क्रमांक 77, पहिला पाऊस. येता पावसाची सर, गंध मातीचा सुटला. येता पावसाची सर, गंध मातीचा सुटला. पहिल्या पावसाचा थेंब तिच्या गर्भात साठला. असा अवचित कस बाई पावसाच येणं, असं अवचित कस बाई पावसाच येणं. जसा प्रीतीचा सुगंध कळी फुलात राहणं. काय त्याची लीला सारी, सारा नियतीचा खेळ. असा अवचित येतो त्याला नाही काळ वेळ. कसा वारा वादळानं त्याला कवेत घेतला. आसुसल्या प्रीतीसाठी नभी पाऊस मातला. येते पावसाची सर. येता आभाळ भरून नभ काळ निळ झालं. सर पावसाची येता सार शिवार भिजलं. फुलारून गेली काया धरणी मनात लाजली. फुलारून गेली काया धरणी मनात लाजली. रान वेल झाडा मागे उभी राहून हसली. धुंद झाली वनराई मळा फुलांनी सजला. बीज अंकुरण्यासाठी दाना मातीत निजला. येता पावसाची सर. मेघ दाटता आकाशी जसे वऱ्हाडी जमले. शेतकऱ्याच्या मुलीचं जणू लगीन ठरले. हिरवी गार झाली शेती वन राई ग फुलल. हिरवी गार झाली शेती वन राई ग फुलल. जणू प्रेमाच्या मळ्यात अशी न्हावून निघल. गंध मातीचा सुटला, गंध मातीचा सुटला, जणू मोगरा फुलला. जसा मोकळ्या केसात कुणी गजरा माळला. येता पावसाची सर. धन्यवाद.